मिस्टर विहान मित्तल, सात दिवस झाले पण आजपर्यंत माझी मैत्रीण अवनीचा पत्ता नाही. ती कुठे आहे? मला तिची काळजी वाटतेय. काजल म्हणाली. बघा मिस, काळजी करू नका. आमची सगळी मुलं मिळून अवनीला सगळीकडे शोधत आहेत. माझ्यावर विश्वास ठेवा, अवनी लवकरच सापडेल. कोण लवकरच सापडेल? हे ऐकून विहान आणि काजल मागे वळून पाहतात आणि रणविजय मित्तल त्यांच्यासमोर उभे असलेले दिसतात. तू कोणाला शोधणार? कोणाला शोधत आहेस? विहान काही बोलण्याआधी काजल रडतच रणविजयला अवनीसोबत घडलेल्या सर्व गोष्टी सांगते. वंश घाबरून डोकं खाली करतो. रणविजयचे डोळे रागाने लाल झाले होते. विहान, माझी अवनी बेपत्ता होऊन सात दिवस झालेत आणि याबद्दल मला काही सांगायची तुला गरज वाटली नाही? रणविजयच्या रागानं विहान खूपच घाबरला होता. पण तरीही हिंमत एकवटून तो नवीननं अवनीसोबत मागच्या आठवड्यात काय केलं ते सर्व सांगतो. माझी एक गोष्ट लक्षात ठेव, अवनीला काही झालं तर विहान मित्तल तुला माझ्यापासून वाचवायला कोणीच नसेल. ऑफिसमधून बाहेर पडताना आर्यन रागानं कोणाला तरी कॉल करतो. मला आता त्याचे डिटेल्स हवे आहेत. मला माहीत आहे तो कुठे आहे हे तुम्हालाही माहीत आहे. त्यामुळं लोकेशन लवकर पाठवा. त्याला त्याच्या फोनवर कोणाचा तरी मेसेज येतो. मग तो रागानं त्याची गाडी घेऊन त्या ठिकाणाकडे निघून जातो. त्याचे बॉडीगार्ड्सही त्याच्या मागे लागतात. काही वेळानं रणविजय त्याचा कोट काढून गाडीत ठेवतो आणि एका मोठ्या बंगल्याच्या आत जातो. काही वेळानं त्याची माणसंही त्याचा पाठलाग करत तिथं येतात. रणविजय आतून बंद असलेल्या दारावर जोरात ढकलतो. त्याचे बॉडीगार्ड येऊन त्याला अडवतात आणि स्वतः दरवाजा तोडतात. दार तोडताच रणविजयचे गार्ड्स त्याच्या चार पाच माणसांना ताब्यात घेतात आणि रणविजय जाऊन नवीनला जोरदार ठोसा देतो. अवनी कुठे आहे? म्हणत पोटात एक ठोसा देतो. पटकन मला सांग अवनी कुठे आहे? यावेळी आर्यनचा राग खूपच वाढला होता. दोन तीन ठोसे दिल्यानंतर तो त्याच्या गळ्यावर जोरात दाबत जोरात ओरडत म्हणाला, नवीन, अवनी कुठे आहे? ती ती समोर आहे. नवीन बोटानं तिकडे इशारा करतो. रणविजय त्याच्या डोक्यावर जोरदार प्रहार करतो, त्यामुळं नवीन बेशुद्ध झाला. दुसरीकडे रणविजयच्या माणसांना नवीनच्या माणसांना बेदम मारहाण करून तिथून हाकलून दिलं. रणविजय त्या रूमकडे जातो. अवनीची अवस्था बघून क्षणभर रणविजय घाबरला. तिला खुर्चीवर बांधलेलं होतं. रणविजय तिच्याजवळ गुडघ्यावर बसून तिची दोरी उघडतो. अवनीनं हळूच डोळे उघडते रणविजयला पाहून. रणविजय, मला वाचव, तुझ्या अवनीला वाचव.
अवनी म्हणते. रणविजय अवनीला मिठी मारतो. रणविजय मला वाचव वाचव म्हणत असताना ती रणविजयच्या मिठीत बेशुद्ध पडली. रणविजय तिला खुर्चीवर बसवतो आणि तिला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करतो, पण त्याचा प्रयत्न अयशस्वी होतो. रणविजय तिच्या चेहऱ्याकडे पाहतो आणि त्याला जाणवतं अवनीच्या ओठांजवळ रक्ताची रेघ होती. खूप खोलवर जखमा झाल्या होत्या. ताज्या जखमा सुकल्या होत्या आणि तिच्या डोक्यावर आणि तिच्या अंगावर जखमा झाल्या होत्या. शरीरावर ठिकठिकाणी जखमेच्या खुणा तसेच खोल जखमा व भाजण्याच्या खुणा होत्या. रणविजय त्या मुलांकडे जातो आणि त्यांना गाडीतून त्याचा कोट आणायला सांगतो. त्यानं अवनीचे कपडेही फाडले होते. त्या माणसाला तिथे घेऊन जा आणि त्याला बांधून ठेवा. मी लवकरात लवकर येऊन हिशोब चुकता करीन. ते लोक ठीक आहे बॉस म्हणत नवीनला घेऊन जातात आणि एक गार्ड येतो आणि रणविजयला त्याचा कोट देतो आणि त्याच्यासोबत राहतो. नवीनची अवस्था फारच वाईट होती. अवनीचा टॉप सगळीकडे फाटला होता. रणविजय तिचं अंग त्याच्या कोटानं झाकतो आणि तिला हातात घेऊन त्याच्या गाडीत बसवतो. यावेळी तो तिला लहान मुलासारखं वागवत होता. ड्रायव्हर, पटकन अपोलो हॉस्पिटलमध्ये चला म्हणाला. काही वेळानं रणविजय अपोलो हॉस्पिटलच्या जनरल वॉर्डबाहेर डॉक्टर येण्याची वाट पाहत उभा होता. डॉक्टर, तुम्ही काहीही करा, तुम्ही माझ्या अवनीला कुठल्याही परिस्थितीत दुखावण्याचा जर प्रयत्न केलात तर मी तुमची परिस्थिती त्याहून अधिक वाईट करीन. जा आणि पटकन तिला तपासा. त्या मुलानं तिला कसं काय केलं आहे. तो डॉक्टर तो डॉक्टर ठीक आहे सर म्हणतो आणि निघून जातो. रणविजय खूप चिडला होता आणि बेचैन झाला होता. फक्त अवनीची परिस्थिती त्याच्या मनात येत होती. ती थोड्या वेळापूर्वी होती खुर्चीवर. काही वेळानं काजल अवनीचे कपडे घेऊन तिथं येते. तिच्यासोबत विहान आणि वीरही होते. यावेळी काजल आर्यमच्या चेहऱ्याकडे खूप लक्षपूर्वक पाहत होती. त्याच्या चेहऱ्यावर अवनीसाठी किती काळजी आणि प्रेम होतं ते तिला आता अवनीला सांगायचं होतं आणि ती धीर एकवटून आर्यमकडे गेली. सर, तुम्हाला अवनी कुठे सापडली आणि ती कशी आहे? अवनीची अवस्था सध्या खूप वाईट आहे. शुद्धीवर आल्यानंतर मी तिला कसं हाताळू हे समजत नाहीये मला. रणविजयचं बोलणं ऐकून काजल काही समजू शकत नव्हती. तुम्ही तिचे कपडे आणले आहेत का रणविजय? तुमचा फोन आला तसा मी पटकन तिचे कपडे घेऊन आली आहे, काजल म्हणाली. ठीक आहे, आत जा आणि तिला पहा आणि तिचे कपडे देखील बदला, रणविजय काजलला म्हणाला. काजल विलंब न करता आत जाते. काही वेळानं ती बाहेर येते तेव्हा तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तुला काय झालं? विहान म्हणाला.
त्या हरामी माणसानं तिची कसली अवस्था केली आहे, काजल म्हणाली. डॉक्टर, ती कशी आहे? रणविजय डॉक्टरांना म्हणाला. ती खूप अशक्त आहे. जास्त रक्तस्राव झाल्यामुळं तिचं शरीर आतून अशक्त झालं आहे मिस्टर मित्तल. आणि कदाचित तिला खूप दिवसांपासून नीट जेवणही मिळालेलं नाही. बट मिस्टर मित्तल, तुमचं तिच्याशी नातं काय आहे? डॉक्टर म्हणाले. गर्लफ्रेंड आहे माझी. अवनी कधी शुद्धीवर येईल? रणविजय म्हणाला. डॉक्टरला आर्यमची भीती वाटत होती. डोक्याचा एक्सरे रिपोर्ट येईपर्यंत आत्ताच काही सांगता येणार नाही, डॉक्टर म्हणाले. काहीही न बोलता आर्यम उठतो आणि डॉक्टरांच्या केबिनमधून बाहेर पडतो. आर्यमला अवनीसोबत हॉस्पिटलमध्ये राहून दोन दिवस गेले होते. पण अवनीला अजूनही शुद्ध आलेली नाही. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कृपया काही वेळ घरी जाऊन या. मी अवनीसोबत आहे, काजल म्हणाली. आर्यम तिला काहीच उत्तर देत नाही. फक्त अवनीचा हात धरून बसतो आणि तिच्या चेहऱ्यावरची जखम बघत असतो. जेव्हा आर्यम कोणतेही उत्तर देत नाही तेव्हा काजल रूममधून बाहेर येते. अवनीची अवस्था अशीच असल्यानं आर्यमनं ऑफिसकडं आणि स्वतःकडं लक्ष देणं पूर्णपणे बंद केलं होतं. तो सतत अवनीजवळ बसून तिला बरं करण्याचा प्रयत्न करत होता आणि काही वेळानं हिंमत हरल्यावर रणविजयच्या डोळ्यातून अश्रूचा थेंब वाहत अवनीच्या हातावर पडला. अवनी, मी नऊ वर्षांचा होतो जेव्हा माझ्या आईनं आजारपणात तिचा जीव सोडला होता. तेव्हा माझ्यासाठी या जगात कोणीही उरलं नव्हतं. मी पूर्ण एकटा होतो. तेव्हा तू इंटरव्ह्यू द्यायला आली होतीस तेव्हा मला वाटलं माझं अधुरं आयुष्य पूर्ण झालं. पण तू मला सोडून अशी का झोपली आहेस? तो आत्ताच तर माझ्या आयुष्यात आली आहेस. तुझी जनावराला सोडून निघून जाण्याचा हट्ट आहे का तुझा? रणविजय खूप रडत होता आणि त्याचे अश्रूचे थेंब तिच्या हातावर पडत होते. रणविजयच्या अश्रूंमुळे अवनीचे हात हलू लागले. ते पाहून आर्यम ताबडतोब डॉक्टरांना कॉल करतो. डॉक्टर आत येतात आणि अवनीला तपासतात. अवनी आज रात्री किंवा सकाळीपर्यंत शुद्धीवर येईल. फक्त तुम्ही तिला एकटीला सोडू नका, डॉक्टर म्हणाले. थोड्या वेळानं अवनीनं हळूच डोळे उघडले आणि डॉक्टर तिला तपासतात. काळजी करण्याची गरज नाही. जरा बीपी कमी आहे. आणि हो मिस्टर मित्तल, त्यांची सध्याची स्थिती पाहता त्यांना काहीही विचारण्याचा प्रयत्न करू नका, डॉक्टर म्हणाले. ठीक आहे, आता तुम्ही जा. मी इथेच आहे. अवनीजवळ बसतो, रणविजय डॉक्टरांना म्हणाला. अवनी आणि रणविजय दोघेही एकमेकांकडे बघत होते. संपूर्ण खोलीत एक विचित्र शांतता पसरलेली होती. रणविजय म्हणाला, कशी आहेस?
तुटलेली आणि अर्धमेलेली, अवनी म्हणाली. तसं काही नाही, तू ठीक आहेस. तुला जरा दुखापत झाली आहे, बाकी काही नाही, रणविजय म्हणाला. तू कधी आलास आर्यम? अवनीनं विचारलं. दोन दिवसांपूर्वी, रणविजय म्हणाला. Thank you so much मला वाचवल्याबद्दल. मला अस्पष्टपणे आठवतंय, तू आलास आणि मला वाचवलंस. तेवढ्यात कशी आहेस अवनी? विहान आत येत म्हणाला. ती कशीही असो, तुला विचारायची गरज नाही आणि जोपर्यंत ती बरी होत नाही तोपर्यंत तुझं तोंड दाखवू नकोस. मी तुझा हिशोब नंतर करेनच. जा आता ऑफिस सांभाळ. भाऊ, मला अवनीला एकदा भेटू दे, मग मी निघतो, विहान म्हणाला. रणविजय रागावला होता आणि तो शांतपणे बोलतो, इथून निघून जा. रणविजयचा वाढता राग पाहून विहान शांतपणे निघून जातो. तू विहानला का येऊ दिलं नाहीस? अवनी म्हणाली. आता तू जरा आराम कर अवनी, सगळ्यांना नंतर भेटू. अवनीच्या ओठावर बोट ठेवत. आता तू गप्प बस, बोलू नकोस, रणविजय म्हणाला. रणविजयच्या स्पर्शानं अवनीला विचित्र आनंद मिळत होता. अवनीला दोन दिवसांनी रणविजय हॉस्पिटलमधून डिस्चार्ज घेतो. काजल अवनीसोबत माझ्या घरी असेल. तिला भेटायचं असेल तर फोन करून तिथे येऊ शकता. हा माझा नंबर, रणविजय म्हणाला. आर्यम, ह्याची काही गरज नाही. मी काजलसोबत तिच्या फ्लॅटवर राहीन, अवनी म्हणाली. मी तुला विचारलं नाही, तुला समजलं असं वाटतं मला. मग रणविजय तिला आपल्या मिठीत घेतो आणि तिला गाडीत बसवून मित्तल मेन्शनमध्ये आणतो. रणविजय तिला कारमधून बाहेर काढतो आणि त्याच्या बेडरूममध्ये घेऊन येतो आणि तिला बेडवर बसवतो. आर्यम, मी इथे तुझ्या बेडरूममध्ये राहणार? रणविजय तिच्या शेजारी बसला होता. हा, तू इथं माझ्यासोबत माझ्या बेडरूममध्ये राहशील, तिचे केस मागे धरून ओठांकडे पाहत रणविजय म्हणाला. अवनी पण त्याच्याकडे पाहत होती. तिचा श्वास वेगवान होऊ लागतो. एवढ्या दिवसात तू माझी एकदाही आठवण केली नाहीस. मला कॉल करावासा नाही वाटलं तुला? आणि ती त्याला विचारत होती. रणविजय अवनीच्या अगदी जवळ येतो आणि अवनीच्या चेहऱ्यावर त्याचा दुःखाचा श्वास सोडू लागतो आणि अवनीचे ओठ आपल्या बोटानं चोळू लागतो. मी काय करत आहे तो विसरून जातो. मी तुला एक सेकंदसुद्धा विसरलो नाही. क्षणोक्षणी माझ्या हृदयात, माझ्या हृदयाच्या ठोक्यामध्ये, माझ्या श्वासात तू माझ्यासोबत होतीस, असं म्हणत त्यानं आज अवनीच्या ओठांवर हळुवारपणे ओठ ठेवले, कारण तिला श्वास घेण्यास काही त्रास होणार नाही. वरच्या ओठाचं चुंबन घेतल्यानंतर त्यानं खालच्या ओठाचा रस चोखायला सुरुवात केली.
त्यामुळं अवनीचे श्वासही वाढत होते. कदाचित अवनी गेल्या एक महिन्यात आर्यमचं हे चुंबन मिस करत होती. रणविजय अगदी आरामात अवनीचे ओठ चाखत होता, तिच्या वेदना मनात ठेवून. आज अवनीसुद्धा त्याच्या ओठांचा रस पित होती आणि रणविजयला तिच्या हातांनी अवनी त्याला स्वतःच्या जवळ ओढत होती. अवनी समाधीत त्याला जवळ घेण्याचा प्रयत्न करत होती. रणविजयचा हातही अवनीच्या पोटावर फिरत होता, तिचा टॉप उचलत होता. अवनीनं पटकन रणविजयच्या शर्टची बटणं उघडली होती. रणविजय तिच्या भावना समजून घेत तिचे ओठ चोखताना त्याचा शर्ट काढतो. तिच्या ओठांचा रस चोखून तिच्या आणखी जवळ येतो. अवनीही त्याच्या केसात जोरजोरात हात फिरवत होती आणि त्याचं चुंबन घेत होती. रणविजय थोडा खाली येतो आणि तिच्या मानेचं चुंबन घेऊ लागतो. त्यामुळं अवनीची हतबलता आणखीनच वाढत चालली होती. त्यामुळं तिनं रणविजयचं डोकं तिच्या मानेवर दाबलं. रणविजय जोरात चावा घेतो आणि अवनीला दुखापत झाल्यामुळं ती हलकीशी ओरडते. तिचा आवाज ऐकून रणविजय अचानक मागे सरकतो. तू ठीक आहेस ना अवनी? अवनी रणविजयला शर्टशिवाय बघून स्वतःला त्याच्या मिठीत पाहून लाज वाटते. ती डोळे खाली करून मान हलवते. रणविजय तिची अशी लाली बघून हसतो. तिच्या केसातून हात फिरवत स्वतःलाच म्हणतो. आता ती बरी होईपर्यंत तुला तुझ्यावर नियंत्रण ठेवावं लागेल बेटा. तू लाजत का आहेस? तू माझ्यावर प्रेम करतेस ना? गप्प बस. सगळं तुझंच चूक आहे. तुला तुझे हार्मोन्स कंट्रोल करता येत नाहीत का? अवनी म्हणाली. तुला पाहून मी स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. तू खूप हॉट आणि सुंदर दिसतेस माय डिअर. मी काय करू? अवनी रणविजयच्या बोलण्यावर हसली. तू खूप निर्लज्ज आहेस. हो, तू आराम कर, मी फ्रेश होऊन येईन. आपण पुन्हा सुरुवात करू, आर्यम म्हणाला. अवनी आश्चर्यचकित होऊन म्हणाली, तू काय सुरुवात करणार पुन्हा? रणविजय हसतच अवनीला चिडवतो. मी पुन्हा करून दाखवू का? म्हणजे तुला समजेल. हे ऐकून माझ्यापासून दूर राहा, अवनी म्हणाली. रणविजय कपडे घेऊन हसत बाथरूममध्ये जातो. तू हसताना खूप छान, मस्त हँडसम दिसतोस आणि शर्टलेस तर अजूनच हॉट. एवढं बोलून तिचा चेहरा लाल झाला. मी या सगळ्याचा काय विचार करतेय? मग अवनी पडून राहते आणि अशक्तपणामुळे तिला झोप येते. काही वेळानं अंघोळ करून रणविजय बाहेर येतो. मग त्याची नजर शांतपणे झोपलेल्या अवनीवर पडते. तू एवढ्या आरामात झोपलेली पाहून मला खूप समाधान वाटतं. पण तुझ्या या जखमा पाहून मी तुझी काळजी कशी घेणार? मग तो तिच्यावरून लक्ष हटवतो आणि त्याचे कपडे घालू लागतो. त्यानंतर तो खाली जातो आणि अवनीसाठी स्वतः नाश्ता बनवतो. हे पाहून मोलकरीण म्हणते.
मालक, तुम्ही हे काम का करताय? मला सांगा, मी स्वतः तयार करून पाठवते. नाही नको, तुम्ही जा, मी बनवतो. मोलकरीण आरएमशी सहमत होते आणि बाहेर जाते. रणविजय तिच्यासाठी पास्ता आणि ज्यूस घेऊन रूमवर येतो. अंगावर भाजलेल्या खुणा पाहून अवनी आरशासमोर उभी राहून रडत असते. रणविजय तिला आपल्या मिठीत घेतो आणि तिला सोफ्यावर बसवतो आणि तिच्या जॅकेटनं तिला झाकतो. अवनी, मी तुला काय सांगितलं आहे? तू उठू नकोस, आराम कर. मग तू बेडवरून का उठलीस? हे ऐकून अवनी रणविजयला मिठी मारून रडते. तिची अवस्था समजून रणविजय तिला काही वेळ रडायला देतो. मग तो तिच्या शेजारी बसतो आणि तिचे अश्रू पुसतो. आता गप्प राहा आणि हा पास्ता खा. मी स्वतः तुझ्यासाठी बनवला आहे. तू मला माझ्या फ्लॅटवर सोड. तुला माझ्याकडं असं रोज बघताना मी नाही बघू शकत. तू सगळ्या जळलेल्या जखमा पाहिल्या होत्या तेव्हा मग मला इथे का घेऊन आलास? तुला त्रास होत असेल मला पाहून. मला स्वतःला असं पाहून माझा जीव मला नको झालेला आहे. मी पूर्वीसारखी सुंदर नाही. कृपया मला विसरून जा आणि मला काजलकडे सोड. रणविजय रागावर नियंत्रण ठेवत म्हणाला. अवनी, काय बोलतेयस? आणि माझं प्रेम तुझ्या शरीरावर नाही. मी तुला एका छोट्या जखमेमुळं तुला सोडू शकतो हे विसरून जा. आणि परत असं काही बोलू नकोस, नाही तर मी एक कानाखाली वाजवीन. पुन्हा असला काही मूर्खपणा करू नकोस आणि ज्यानं तुला हे दुःख दिलं आहे त्याची काळजी करू नको. मी त्याची अशी स्थिती करीन की तो पुन्हा तुला काहीही करणार नाही. मी माझ्या प्रेमानं ही जखम लवकरच बरी करीन. तू फक्त त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस. तो अश्रू पुसतो आणि तिला पास्ता खायला घालून आणि ज्यूस प्यायला लावतो. त्यानंतर तिला ब्लँकेट ओढवतो आणि तिच्यासोबत झोपतो आणि तिच्या चेहऱ्याचं चुंबन घेऊ लागतो. अवनी, माझ्याकडे बघ. अवनी त्याच्या डोळ्यात पाहते. तिचे डोळे अजूनही ओले होते. तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? असं म्हणत त्यानं तिच्या ओठांवर एक मऊ चुंबन घेतलं. अवनीनं आनंदानं मान डोलावली आणि रणविजयच्या छातीवर हात ठेवून झोपी गेली. किती उशीर झाला तरी रणविजय झोपलाच नाही. तो फक्त अवनीच्या चेहऱ्याकडे पाहत होता. तिला पाहता पाहता त्याला पण कधीतरी झोप लागून गेली होती. दोघेही संध्याकाळी सहा वाजता झोपेतून उठतात. तुला चहा कॉफी प्यायला आवडेल का? रणविजयनं विचारलं.
मला आलं टाकून चहा बनवून देणार? ठीक आहे मॅडम. रणविजय तिला हातांवर उचलून घेतो. रणविजय, खाली उतर, कुठे नेत आहेस मला? रणविजय तिला उचलून किचनमध्ये घेऊन आला. तू इथे डायनिंग टेबलावर बस, मी तुमच्यासाठी चवदार चहा बनवतो. आर्यम, तुला चहा कसा बनवायचा हे माहीत आहे? अवनी विचारते. हा, येतं मला चहा बनवायला. तुला प्यायला देतो आणि सांग कसा आहे. माझ्या आईनं मला शिकवलं होतं. ती पण खूप चविष्ट चहा आणि जेवण बनवायची. माझी आई मला रोज चहा बनवायची. रणविजयला इतकं छान बोलताना बघून अवनी त्याच्याकडे खूप प्रेमानं बघत होती. नेहमी रागावणारा तो आपली सगळी कामं फक्त तिच्यासाठी सोडून किचनमध्ये अवनीसाठी चहा बनवत होता. काय झालं, माझ्याकडे असं का बघत आहेस? रणविजय म्हणाला. तू हे सगळं फक्त मला खुश करण्यासाठी करत आहेस ना? अवनीनं विचारलं. तुला खुश करण्यासाठी मी अजून खूप काही करू शकतो. चल बेडरूममध्ये जाऊया. रणविजय म्हणाला. तू किती निर्लज्ज आहेस. फक्त एकच काम आठवतं का तुला? हां, तुला पाहिलं की आठवतं. चल तू ट्रे उचल, मी तुला उचलतो. आणि दोघं ड्रॉइंग रूममध्ये जाऊन चहा घेऊ. घे आणि चहा कसा वाटला ते सांग. तर मित्रमैत्रिणींनो, या कथेचा पुढचा भाग आपल्याला उद्या पाहायला मिळेल. कथा कशी वाटते आहे ते comment करून सांगा. आवडत असेल तर लाईक करा आणि पुढचे भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.